माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा, गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा, तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.
श्रोत्यांनो, विविधा अंतर्गत युववाणी या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहात क्षमता ठाकूर यांच्याशी पर्यावरण संरक्षण या विषयावर अवंती मोरे यांनी साधलेला संवाद. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत आशिष गावंडे.
नमस्कार श्रोते हो, कार्यक्रमात मी आपली रेडिओ मैत्रीण अवंती मोरे आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, बरेचदा आपल्या सगळ्या ज्येष्ठ पिढीकडनं असं म्हटलं जातं की तरुण पिढी जी आहे ती बेजबाबदार आहे, तिला कुठल्याच जबाबदारीची जाणीव नाही आहे, ती फार गोष्टी हलक्याने घेते, हयगय करते. म्हणजे आपण ज्या गोष्टी निगुतीने सांभाळलेल्या आहेत त्यात पर्यावरण असेल किंवा आपली संस्कृती किंवा परंपरा असेल, तर जी निगुतीने ज्यांनी सांभाळलेली आहे, तर असं असताना असं म्हटलं जातं की तरुण पिढी मात्र याच्याकडे लक्ष देत नाही, दुर्लक्ष करते आणि त्यांच्यासाठी it's ओकेवालं काम असतं. पण असं नाही आहे. पर्यावरणाच्या बाबतीत आज आपल्याकडे जी पाहुणी आलेली आहे ती तशीच तेवढीच सजग आहे. वयाने लहान आहे पण समज मोठी आहे, क्षमता मोठी आहे. तर आज आपण अमरावती आकाशवाणीच्या स्टुडिओत आमंत्रित केलं आहे क्षमता ठाकूर हिला, जी पर्यावरण प्रेमी म्हणून आता नावारूपाला येते आहे आणि तिचं पर्यावरणावर तेवढंच प्रेम आहे. क्षमता, तुझं अमरावती आकाशवाणीच्या स्टुडिओत खूप स्वागत.
धन्यवाद. मी आपण सर्वांना माझा नमस्कार. अमरावती आकाशवाणीचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी मला आज येथे आमंत्रित केले आणि माझे विचार मांडण्याची संधी दिली. याबद्दल मी त्यांची मनःपूर्वक कृतज्ञता व्यक्त करते.
क्षमता, सगळ्यात पहिला प्रश्न आता आजच्या आपल्या मुलाखतीतला मी तुला असा विचारते की तू आता सध्या विद्यार्थी दशेत आहे, तर पर्यावरण संरक्षणासारखा जो गंभीर विषय, म्हणजे गंभीर नाही म्हणता येणार पण सजगता जी आहे की त्याचं महत्त्व ओळखणं हे मोठ्या व्यक्तीला भल्या भल्यांना अजूनही जमलेलं नाही, तर ही जाणीव तुला आली. तर तुझा हा जो प्रवास सुरू झाला तो नेमका कसा सुरू झाला, म्हणजे पर्यावरणाकडे तू कशी वळली, केव्हा वळली, तुझा हा प्रवास कसा होता?
हा प्रवास तेव्हा सुरू झाला जेव्हा मी एक वर्षाची होते, म्हणजेच माझा पहिला वाढदिवस. तसं पहिला तर मला लहानपासूनच झाडांची खूप ओढ आहे, म्हणून माझ्या पहिल्या वाढदिवशी माझ्या घरासमोर एक झाड लावायचं ठरलं गेलं.
ते झाड आजही तसेच उभं आहे. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली. त्यानंतर दरवर्षी मी जितक्या वर्षाची होते तितके झाड माझ्या वाढदिवशी लावत असे. याशिवाय जून ते ऑक्टोबर या काळातही आम्ही वृक्षारोपण करत असतो.
तू जसं म्हणालीस की तुझ्या दर वाढदिवसाला जितक्या वर्षाची तू होतेस तितकी झाडं लावली जातात.
हो.
मग आता किती झाडं लावली आहेत तू एकूण?
आतापर्यंत लावलेले वृक्ष आम्ही मोजले तर नाही, पण मला असं वाटते की आम्ही पन्नास हजारपेक्षाही जास्त वृक्ष लावले असतात.
अच्छा. बरेचदा खूप उत्साहाने असं होतं की वृक्ष लावली जातात, पण त्याचं संवर्धन पण महत्वाचं असतं. म्हणजे ती वृक्ष जी लावलेली आहेत ती टिकणं, मोठी होणं, बहरणं ही पण गोष्ट, ती प्रोसेस जी आहे ती पण महत्वाची असते. तर लावलेल्या वृक्षाचं संवर्धन करण्यासाठी तू वेगळ्याने काय करते?
आम्ही असं करते की जो जागा आम्ही शोधते ते वृक्ष लावण्यासाठी, ते आम्ही असं प्रकाराने शोधते की तिथं लावायच्या वेळेस तिथं कोणालाही त्या वृक्षासोबत काही आपत्ती नाही असायला पाहिजे आणि तिथे त्या वृक्षाची काळजी घेण्यासाठी बरे तर लोक असले पाहिजे.
बरोबर. हम्म, हम्म.
आणि राहिले तर आम्ही जे रस्त्यावर आम्ही वृक्षारोपण केलं आहे तिथं आम्ही असे झाड लावतो ज्याला जास्त काळजीची गरज नसते.
अच्छा.
जसं आम्ही म्हणू शकतो जसं वडाचे झाड, तर आम्ही वडाचे झाड आणि उंबराचे झाड आपण म्हणू शकतो.
हम्म.
असं झाड आम्ही वृक्ष रस्त्याच्या पलीकडे आम्ही लावत असे.
हम्म, हम्म. अच्छा. आता मला सांग क्षमता, की पर्यावरणासाठी काम करण्याची प्रेरणा तुला कुठून मिळाली आणि कोणत्या घटनेने किंवा असा कुठला अनुभव होता की त्यानं तुला असं वाटलं की तुझा दृष्टिकोन बदलला की मी आता झाडं लावली पाहिजेत, ही आवश्यक आहे, गरज आहे, असं तुला केव्हा वाटलं?
असं कोणतं काही क्षण नव्हतं, पण खरं सांगायचं तर निसर्गावरच माझं हे प्रेम हीच माझी खरी प्रेरणा आहे आणि त्याला बाबांचीही साथ मिळाली.
हम्म.
बाबांना वाटलं की निसर्गावर माझा प्रेम थोडंसं अधिक अधिकृत रूपात आणावं, जेणेकरून ते प्रेमही राहील आणि एक ना एक कामही होईल.
हम्म.
हळूहळू ते काम वाढत गेलं, झाडांची संख्या वाढत राहिली आणि पाहता पाहता आमचे छोटंसं काम सामाजिक कार्यात बदललं. हीच होती माझी प्रेरणा.
अरे वा, छान. एक मला म्हणता येईल की तू जे आता म्हणालीस की तुझ्या बाबांनी तुझी क्षमता ओळखली, नाव तर तुझं क्षमता ठेवलंच, पण क्षमता पण ओळखली की पर्यावरणाचा आत्ता बाळकडू जर क्षमताला दिलं तर पुढे ह्याचं पण छान वटवृक्षात रूपांतर होईल, आपली क्षमता पण छान वृक्षारोपण करेल आणि तिच्यासोबत तिच्या मैत्रिणींना पण घेऊन चालेल.
हो.
तुझ्या बाबांचं पण यातनं अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी तुला ही दृष्टी दिली, हा दृष्टिकोन दिला की सामाजिक कार्य पण झालं पाहिजे आणि वृक्ष संवर्धन पण झालं पाहिजे. खूप छान. आता क्षमता मला सांग की दरवर्षी तुम्ही ते आत्ताच तू म्हणाली की जून ते ऑक्टोबर तुम्ही जे वृक्षारोपण मोहीम राबवत असता, तर ही जी तू वृक्षारोपण करते तर याचं नियोजन कसं केलं जातं? ती झाडं कुठून उपलब्ध करून घेतली जातात, त्याच्यासाठी तुला कोणाची आणखीन मदत मिळते का?
हो, योजना प्रक्रियेसाठी काही गोष्टी आधीच ठरवून ठेवल्या जातात, जसे जागा वगैरे, किती झाडे लावायची आहेत, कोणत्या प्रकाराची झाडे लावायची आहेत आणि ती कशी पद्धतीने लावायची आहेत.
हम्म.
मागील काही वर्षापासून आम्ही सीड बॉलचे अभियान राबवत आहोत. त्यामध्ये जर काही सुधारणा करायची आहे तर ती आधीच विचार करून ठरवली जाते. कधी कधी मात्र काही गोष्टी वेळानुसार ठरवली जातात. विशेष म्हणजे आम्ही जागा पाहूनच वृक्षारोपण करतो, जेणेकरून आम्ही लावलेली झाडं तिथे योग्यरित्या जपली जातील आणि ती सुरक्षित राहतील.
अच्छा क्षमता, तू आत्ता म्हणालीस की तुम्ही सीड बॉल्स बनवता, मग सीड बॉल्ससाठी तुम्ही काय करता?
हो,
म्हणजे त्या सीड्स कुठनं एकत्र केले जातात, त्याचे सीड बॉल्स कसे बनवले जातात, ती कशी प्रक्रिया आहे, प्रोसेस काय आहे, ती सांग ना जरा.
ही प्रोसेस तर पूर्ण वर्ष चालू असते.
हम्म.
सीझनानुसार जे जे फल जे अवेलेबल असतात ते आम्ही खातो.
हम्म.
त्याचे जर बिया असतात ते आम्ही जमा करून आमच्याकडे ठेवतो.
अच्छा.
जसं आम्ही उदाहरणार्थ जर सांगू तर आंब्याची बिया, जामुनच्या बिया, सीताफळच्या बिया हे पूर्ण वर्षात आम्ही जमा करून ठेवतो.
हम्म. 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 अच्छा.
आणि आमच्या अडोसपडोसच्या लोकांना पण आम्ही सांगतो की तुमच्या घरी जितक्या बिया आहेत तुम्ही तुमच्यापाशी ठेवा किंवा तो तुम्ही आमच्याकडे घेऊन या, आम्ही ठेवतो ते आमच्याकडे.
हम्म.
असं दरवर्षी आम्ही करत असतो. आणि आमच्या जे ओळखीचे लोक असतात ते हे करतातही.
हम्म.
ते आम्हाला खूप सारे बिया जे त्यांच्यापाशी असतात ते आम्हाला घेऊन ते आम्हाला आणून देतात.
हम्म.
आणि आमच्या घरापाशी काही सारे असे मुलं मुली आहे, लहान स्टुडंट्स मी आम्ही म्हणू शकतात ते आहे, ते पण हे कार्यात खूप कार्यरत आहे.
हां.
ते पण आमची मदत करतात, ते पण आम्हाला बिया शोधायला मदत करतात.
हम्म.
आणि मग आम्ही आमच्या समर वेकेशन्समध्ये आम्ही हे सीड बॉल्स बनवतात आणि ते सीड बॉल्स आम्ही पुण्यामध्ये जाऊन वारकरी याला डिस्ट्रीब्यूट करतात.
अच्छा. हम्म. अच्छा, अरे वा, हा खूप छान मुद्दा सांगितलास तू. बरं, मला आणखीन एक गमतीचा असा प्रश्न तुला विचारायचा आहे की तू जसं म्हणाली की तू वर्षभरात जी पण फळं खाते त्या फळांच्या बिया तू साठवून ठेवतेस आणि मग उन्हाळ्यात त्याचे सीड बॉल्स बनवून मग वारकऱ्यांना तुम्ही ते वितरित करता.
हो.
मग वर्षभर इतकी फळं खाते का तू?
ओ हो, होऊन जातं.
बरं, आणि तू लोकांकडनं जमा करते तर लोक फक्त बियाच आणून देतात की कधी कधी क्षमताच्या कार्याचं कौतुक म्हणून फळाची टोकरी पण येते तुझ्याकडे?
हो, फळाची टोकरी पण आली आहे खूप वेळा.
<laughs>
आमचे जर ओळखीचे लोक आहेत आणि ते अभिनंदन म्हणून आम्ही सांगू शकतो, त्यांनी आम्हाला खूप सारे फळांची टोकरी टोकरी आपण म्हणू शकतो, जसे संत्रा, मोसंबी वगैरे आणून दिली आहेत, जामून.
हां, अरे वा, छान छान. म्हणजे असं म्हणतात ना की फळाची आशा करू नये, आपलं कार्य करत जावं, पण आशेविना फळं जी मिळतात त्या फळांना पुन्हा फलोत्पादन कसं होईल त्याचं, तर असा दूरदृष्टिकोन मला असं वाटतं की क्षमताला तिच्या वडिलांकडनं मिळालाय आणि आईकडनं पण मिळाला ना.
हो हो.
तर क्षमता, मला सांग की आता तू हे सगळं करत असते, पण तू शाळेत पण जातेस, कुठल्या वर्गात शिकतेस तू आता?
मी आता दहावीत आहे.
अच्छा, दहावी म्हटलं तर रणांगणच असतं. बाकी पालकांना किंवा बाकी स्टुडंट्स जे आहेत, विद्यार्थी जे आहेत, त्यांना असं वाटतं की दहावी आहे, मी आता बाकी कशातच लक्ष देणार नाही. शाळेतनं पण कधी कधी असं होतं ना की तुमचे अटेंडन्स पण असले पाहिजे, तुम्ही अभ्यासात पण व्यवस्थित असला पाहिजेत. असं नाही चालत की तू आता सामाजिक कार्य केलं तर तू आता आजचा टॉपिक हा नाही केलास तरी चालेल, असं तर काही होत नाही. मग तू ह्याची सांगड कशी घालतेस? म्हणजे अभ्यासाचा वेळ तू कसा ठरवतेस, प्लस तुझ्या ट्युशनचा वेळ कसा असतो आणि शाळेचं असतं, मग त्याच्यानंतर त्याचं होमवर्क असतं, अभ्यास असतो, तर या सगळ्यांचा बॅलन्स तू कसा मॅनेज करतेस, कसं साधते याचं बॅलन्स?
रात्री कितीही देर असू दे, माझ्या कुटुंबातील त्या माझ्या परिवारवाल्यांना त्यांना बिलकुल ते पसंत नाही की मी शाळेत नाही जाऊ म्हणून.
हम्म.
त्यांना हवं आहे की मी दररोज माझ्या शाळेत गेली पाहिजे, माझी अटेंडन्स कंप्लीट हंड्रेड पर्सेंट असायला पाहिजे. पण हां, हंड्रेड पर्सेंट नाही होऊ शकते. आणि तिथे कुटुंबाचा तिथे शाळेत काफी योगदान आहे त्यांचा. आणि ट्युशन संध्याकाळी असतं, मधात माझ्याकडे दुपारी असतं, सो त्या वेळात मी माझं काम करून घेते. ते शाळेचा होमवर्क वगैरे असू दे किंवा ते सोशल वर्क असू दे, माझ्याकडे दोन दिवसात दोन वेळा माझ्याकडे खाली टाईम असतात, एक दुपारीत आणि एक रात्रीत. कधी कधी मी दुपारीत माझा होमवर्क करून घेते आणि संध्याकाळी ट्युशनच्या नंतर मी सोशल वर्क करते, किंवा कधी कधी मी रात्री माझा होमवर्क करते आणि दुपारीत मी सोशल वर्क करून घेते.
हम्म.
असा मी नियोजन करते.
अरे वा, छान. बरं क्षमता, मला सांग की आता तू शाळेत आहेस, शाळेत पण आता तू सामाजिक कार्य करतेस, तर बऱ्याच तुझ्या वृत्तपत्रातनं बातम्या येत असतात किंवा तुझं कार्य आकाशवाणीच्या माध्यमातून पण लोकांसमोर आलेलं आहे. मग अशा याच्यात पुरस्कार पण तुला मिळालेले आहेत, वृत्तपत्रातनं झळकते आहेस, या सगळ्या गोष्टी होत असताना तुझ्या ज्या सोबतीच्या मैत्रिणी आहेत, ज्या विद्यार्थी आहेत शाळेतल्या, त्यांचा तुझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा असतो? त्यांना काय वाटतं? क्षमताला मदत करतात का त्या? आणि त्या जे तू कार्य करते आहेस त्याच्याबद्दल जाणून घ्यायला उत्सुक असतात का?
हो, ते बरंच उत्सुक असतात माझ्या बाबतीत जाणण्याकरिता आणि कधी कधी माझ्या मागेही लागतात की मला आम्हाला पण घेऊन घे तुझ्यासोबत, आम्ही पण करू ते सोशल वर्क, आम्ही पण करू वृक्षारोपण. आणि बऱ्याच उपक्रमात ते माझ्यासोबत पण असतात. जसे मी सांगू शकते eco friendly Ganesha, seed balls, बऱ्याच उपक्रमी ते पण माझ्यासोबत असते. आणि जितका संभव असतं तितका मी माझा स्कूल लाईफ आणि माझी सोशल वर्क लाईफला मी डिफरंट ठेवते.
अरे वा. पण एक हे साधल्या जात आहे की तुझ्या ज्या विद्यार्थी मैत्रिणी आहेत त्यांना पण या गोष्टीची जाणीव व्हायला लागली की क्षमता हे करते, आपण पण असं करायला पाहिजे, आणि चांगल्या गोष्टीची अशी जाणीव होणं, असा प्रभाव होणं हे फार चांगली गोष्ट आहे. क्षमता, मला सांग, आता तू शाळा झाली किंवा समाजकार्य झालं, ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात, पण क्षमताला वेगळे छंद आणि आवडी आहेत का? त्या कुठल्या आहेत?
मला कशा अशा प्रकारे कोई कोणते तरी एक असा विषयात माझी आवड असं नाही. मला प्रत्येक कार्यामध्ये माझी रुची आहे. ते सिंगिंग असू दे, डान्सिंग असू दे किंवा कोणीतरी इतर आधी ॲक्टिव्हिटीज, मला सगळ्यात रुची आहे.
हं. अरे वा. पण मग आता तू सिंगिंग म्हणालीस तर मग आता ना आपल्या कार्यक्रमात गाण्याची वेळ झालेली आहे. कुठलं गाणं तू सुचवणार आहेस आपल्या श्रोत्यांसाठी?
आता मला एक गाण्याची आठवण येत आहे जे बालपणापासून माझा फेवरेट आहे, कारण की मला वाटते की ते माझ्या लाईफवर खूप प्रकारे आधारित आहे आणि ते आहे बापू सेहत के लिए तू हानिकारक.
हं. हां. अच्छा. तुझे बापू असे नाहीयेत.
या हो, माझे बापू असं नाही आहे, पण कधी कधी असं होते की असा वेळ येते की मला खूप कंटाळा येते की नाही, मला आता इथे नाही जायचं आहे, मला हे प्रोग्राम नाही करायचं आहे.
हां. हां.
पण माझे पप्पा ते म्हणतात तुला करायला लागेल, तुला दोन्ही स्टडीज वगैरे वगैरे ते हां सोबत सोबत सांभाळू लागेल.
बॅलन्स सांभाळावं लागेल. हं, हं.
तर त्या वेळे मला वाटते की हो, बापू सेहत के लिए हानिकारक है.
<laughs> पण खरं असं जर पाहायला गेलं क्षमता, तर ही गोष्ट अशी आहे की चांगल्या गोष्टीचं वळण लावण्यासाठी शिस्त ही महत्त्वाची आहे. आणि शिस्त जेव्हा असते तेव्हा आपल्याला असं वाटतं की हे मला सगळे त्रास देणारे आहेत, मग त्याच्यात आई वडील पण असतील तरी ते तसं होतं.
हो हो
पण भविष्य आपल्या मुलांचं चांगलं करण्यासाठी ही शिस्त आवश्यक असते, गरजेची असते आणि ते त्या गोष्टींनी बरोबरच असतात.
हो
तर आता ऐकूया तुझ्या आवडीचं हे छानसं गीत. श्रोते हो, आपण ऐकत आहात आकाशवाणीचं अमरावती केंद्र आणि सध्या आपण कार्यक्रमात बातचीत करत आहोत पर्यावरण संरक्षण प्रेमी क्षमता ठाकूर हिच्याशी. तर क्षमता, पुढे तुला असं विचारायचं आहे की तू आता सीड बॉल्स म्हणालीस, ते बनवते वगैरे, पर्यावरण पूरक गणेश उत्सव तू आता त्याचा पण उल्लेख याच्या आधी थोडासा केला होता, तर तो पर्यावरण पूरक गणेशोत्सव कसा साजरा केला जातो आणि तुला सर्टिफिकेट पण मिळालेलं आहे आणि तुझ्याबद्दल कौतुक पण केलं गेलेलं आहे, तर तो काय प्रसंग आहे आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सव वगैरे हे काय आहे त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायचं आहे. सांगशील का ते काय आहे ते?
हो. आम्ही मागील दोन वर्षापासून राजनंदिनी फाउंडेशनच्या अंतर्गत इको फ्रेंडली गणेशाचा उपक्रम राबवत आहोत. या उपक्रमात जर तुम्ही तुमच्या घरी मट मातीचे गणपती बाप्पा स्थापित करून घरीच विसर्जन केलं तर आम्ही तुम्हाला प्रमाणपत्र देतो, म्हणजेच प्रशस्तीपत्र, ज्यावर तीन I S अधिकाऱ्यांचे हस्ताक्षर आहेत.
हं. बरं.
यामुळे लोकांमध्ये जागरूकता पसरते आणि जास्तीत जास्त लोक मातीचे बाप्पा घरी आणण्यासाठी प्रेरित होतात. त्यामुळे विसर्जनाच्या वेळी होणाऱ्या जलप्रदूषण टळते आणि देवाची विटंबनाही होती नाही.
हम्म. जेव्हा आपण मूर्तीची प्रतिष्ठापना करतो आपला भक्तिभाव खूप असतो आणि जेव्हा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या आपण पाहतो की तलावात त्या अर्ध तुटलेल्या अवस्थेत असतात, तर ती कुठेतरी त्या श्रद्धेला तडा जाते.
हो.
तर तसं होऊ नये म्हणून तुम्ही जो आता हा उपक्रम घेतलेला आहे, शासन पण म्हणत आहे की आपण पर्यावरण पूरक असला पाहिजे, मातीचाच गणपती करायचा आणि त्याची पुन्हा माती करून आपल्या कुंडीत घालायची.
हो.
तर हा स्तुत्य उपक्रम तू करते आहेस. बरं, तू हा जो उपक्रम करतेस तर तुझ्या जे सभोवताली राहणारे आहेत, म्हणजे तुझे शेजारी आहेत, नातेवाईक आहेत किंवा तुझ्या मित्रमैत्रिणी आहेत, ह्यांना पण तू तसं सांगते का? आणि सांगितल्यानंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया असतात? वाटतं का तुला की ते सकारात्मकरित्या घेतात तुझं म्हणणं?
हो, ते याला खूपच पॉझिटिव्ह वेमध्ये घेतात आणि त्यांचा दृष्टिकोन या माझ्या कार्यामध्ये खूपच पॉझिटिव्ह आहे आणि ते माझं ऐकते पण.
हां. हं.
ते त्यांच्या घरी मातीचे बाप्पा आणतात आणि आता तर ते लक्ष्मीजीची मूर्ती पण मातीचीच आणतात आणि जितकं प्रयत्न होऊ शकते ते त्या मूर्तीला बाप्पाची असो किंवा लक्ष्मीजीची असो, ते त्याला त्यांच्या घरीही विसर्जित करतात आणि त्या मातीत ते एक रोप लावतात आणि त्यां हां, ते संवर्धन करतात.
अरे वा. अच्छा. हं. त्याचं संवर्धन करतात. हं, हं. बरं क्षमता, आता मला सांग की तुला जे पुरस्कार मिळाले आहेत, मग ते जिल्हा पातळीवरचे आहेत, तसंच विविध संस्थांकडनं तुला जे पुरस्कार मिळाले आहेत, ते मिळाल्यानंतर तुझा काय अनुभव, कसं वाटतं तुला ते पुरस्कार मिळाल्यानंतर?
हो, खूप छान वाटतं मला. मला असं वाटते की मी खूप असं जिम्मेदार नागरिक बनली आहे जेव्हापासून मला ते पुरस्कार भेटले आहेत.
अरे वा.
जिम्मेदार तर आपण असतेच, पण आपल्याला आपल्या जिम्मेदारीची ओळख नसते.
हं.
पण जेव्हा आपल्याला आपल्या चांगल्या कामासाठी आपल्याला पुरस्कार भेटतो, तर आपल्या आजचं जे जिम्मेदार एक नागरिक असतात, जे आपल्या आतमध्ये लपला असते, बाहेर येते.
हं.
आणि तसंच मी सांगू शकते की माझा माझ्यासोबत पण तसेच काही झाले आहे. जेव्हापासून मला असे पुरस्कार भेटायला लागले तेव्हापासून मी अधिक जिम्मेदार बनली आहे.
हं. अरे वा, छान. म्हणजे ही गोष्ट खरं तर श्रोते हो आपल्याला अधोरेखित करण्यासारखी आहे की जेव्हा एक तरुण पिढी किंवा अगदी क्षमताच्या बाबतीत म्हणायला गेलं तर तरुणांना लगेच कुठल्या गोष्टीचं कौतुक केलं गेलं तर ते हुरळून जातात, आनंद वाटतो आणि ते स्वाभाविक आहे कारण ते वय तसं असतं. क्षमताला आनंद, उत्साह तिला आहे, पण त्यासोबत तिला याची पण जाणीव आहे की पुरस्कार मिळालाय तर त्याची जबाबदारी पण आहे आणि जबाबदारीची जाणीव ठेवणं ही खूप जास्त महत्त्वाची गोष्ट आहे आणि तरुण पिढी ती ठेवते आहे, ही पण आपल्यासाठी एकदम अभिमानाची गोष्ट आहे की तरुणांना त्यांच्या त्यांच्या कार्याची जबाबदारीची जाणीव आहे. क्षमता बघ, आता आपण तर बोलतो आहोत वृक्षांसंबंधी. आता तुला जे वाटतंय की वृक्षासंबंधी काहीतरी असावं, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, ते गाणं आपण ऐकायला हरकत नाही, नाही का?
हो, ते चांगलं आहे.
चला आपण ऐकूया हे छानसं गीत.
श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात आज आपण आमंत्रित केलेला आहे पर्यावरण प्रेमी क्षमता ठाकूर हिला. तर क्षमता, आज आपण आता तुझ्या पर्यावरणाच्या आवडीविषयी आणि समाजकार्याविषयी आपण सगळं बोललेलो आहे. बरं, तू पर्यावरणाविषयी तर अगदी भरभरून बोललीच आहेस, पण आता मला सांग, तू समाजकार्य पण करतेस, तर त्यात कुठले आणखीन वेगळे उपक्रम असतात? पर्यावरण एक हा आहे, पण ह्याच्या व्यतिरिक्त तू काय करतेस आणखीन?
ह्याच्या व्यतिरिक्त मी काही सारे उपक्रम राबवले आहेत, जसे बेटी बचाओ बेटी पढाओ, स्वच्छता अभियान, मेड इन चायनाची होली मी जळवली आहेत आणि या प्रकारे मी खूप सारे उपक्रम राबवले आहेत.
हम्म. हां. हम्म हम्म. मग आता हे जे तू बेटी बचाव बेटी पढाव म्हणालीस किंवा चायनातनं तू आलेल्या त्या वस्तूंचा बहिष्कार म्हणून त्याची होळी केलीस, तर हे जेव्हा करत होतीस तेव्हा तुला त्याचा प्रतिसाद कसा मिळाला समोरच्यांकडनं? की कसं वाटलं तुला की आपण करतोय तर याला कुठेतरी आपल्याला म्हणतात आहेत की हो तू बरोबर करतेस, असं मिळालं का तुला? तुझ्या जे सभोवताली शेजारी आहेत किंवा तुझे मित्रमंडळी आहेत त्यांच्याकडनं तुला तशी कशी प्रतिक्रिया मिळाली याबाबत?
या फील्डमध्ये, पर्यावरणच्या बाजूकडे या सोशल वर्कच्या फील्डमध्ये पण प्रतिक्रिया होती, ते पण पॉझिटिव्हिटीतून भरली होती आणि खूप सारे लोकांनी आम्हाला सपोर्ट केला.
हम्म हम्म.
जे लोक आम्हाला ओळखत नव्हते त्यांनी पण आम्हाला खूप सपोर्ट केला. ते बेटी बचाओ बेटी पढाओ, मेड इन चायनाची होली वगैरे, स्वच्छता अभियान, हे सगळं पण डिस्ट्रिक्ट वर हे गेलं होतं.
हम्म हम्म.
प्रतिक्रिया खूप पॉझिटिव्ह होती.
अरे वा, छान. क्षमता, वीर बाल दिवस आहे तर त्याविषयी तू काय सांगशील?
हो, आता मी वीर बाल दिवसच्या बाबतीत एवढंच सांगू इच्छिते. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि धर्मसंरक्षणासाठी लहान वयातच आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या साहसी बालवीरांना हा दिवस समर्पित आहे. साहेबजादे जोरावर सिंग आणि फतेह सिंग यांनी दाखवलेले शौर्य, धैर्य, निष्ठा आणि बलिदान आजही आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. साहेबजादांना लक्षात ठेवून त्यांच्यासारखंच धीर ठेवा.
हा, म्हणजे तुला असं म्हणायचंय की जे वीर साहेबजादे होते तर त्यांचा आदर्श आजच्या तरुण पिढीने ठेवायला पाहिजे. आपण काय देशासाठी देणं लागतो ही गोष्ट महत्वाची आहे. आपण दरवेळी आपण लहान आहोत तर आपण हा विचार नेहमी आपल्याला असतो की मला काय घेणं लागतं, मला आज बाबांकडनं काय पाहिजे, मला आईकडनं काय पाहिजे, मला शिक्षकांनी काय दिलं पाहिजे, आपल्याला काय पाहिजे ह्याच्यापेक्षा आता आपण राष्ट्रासाठी काय करणार आहोत ही जबाबदारीची जाणीव आजच्या तरुण पिढीला असली पाहिजे वीर दिवसाच्या निमित्ताने. बरं, आता तू तुझ्या सोबतचे जे विद्यार्थी आहेत बाकी शाळांमधले किंवा तुझ्या बरोबरीचे जे आहेत त्यांना तू काय सांगशील या माध्यमातनं, आकाशवाणीच्या माध्यमातनं, आणि तुझ्या त्या समाजकार्यासाठी किंवा पर्यावरणासाठी तू त्यांना काय सांगशील?
मी आजकालच्या युवक युवकांना एवढंच संदेश द्यायला आवडेल की तुमच्याकडून जितके शक्य आहे तितके वृक्षारोपण करा. भेटवस्तू देताना देखील शक्य तितक्या वेळा एखादे छोटे रोप भेट म्हणून द्या. तसेच असे कोणतेही काम करू नका ज्यामुळे पर्यावरणाला हानी पोहोचू शकते. आजकाल जसे आपण पाहू शकते की अगदी दोन गल्ल्या दूर आपल्याला जर जायचे असेल तर लोक गाड्याशिवाय जात नाहीत. त्यामुळे मी एवढंच सांगू इच्छिते की शक्य तितका वाहनाचा वापर कमी करा आणि प्लास्टिकचा वापरही किमान प्रमाणे ठेवा.
अरे वा, म्हणजे आता जे सगळं यूज अँड थ्रोवाला आलेलं आहे तर ते थ्रो न होता त्याचं रिसायकलिंग कसं होईल ह्याच्याकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे.
हो. हो.
भविष्यात तुझ्या आणखीन काय योजना आहेत, तुला आणखीन काय करायचं आहे, तुझे काय ध्येय धोरणं आहेत, एम्स काय आहेत तुझे, तर काय सांगशील तू आता?
सर्वप्रथम आमच्या फाउंडेशनचा संकल्प असा आहे की किमान ग्यारा हजार मुलांची ग्रीन आर्मी तयार करायची. या उपक्रमामध्ये मुले कोणत्याही अडथळ्यांशिवाय पर्यावरणाबाबत जागरूक होतील आणि पर्यावरणविषयी त्यांचे प्रेमही वाढेल. त्यामुळे मुलांसाठी ए ही एक शारीरिक कृती ठरेल, तसेच पर्यावरणाचीही सेवा देखील होईल आणि त्यातून मुलांमध्ये पर्यावरणबाबतची जाणीव व जागरूकता अधिक वाढेल. मी पर्यावरणच्या बाबतीत एक शपथ लिहिली होती, ते मी आता इथे सांगते.
हं. बरं.
मी शपथ घेते की माझ्या घरातील प्लास्टिक कचरा उकिरड्यावर, नालीत अथवा गटारात फेकणार नाही. मी त्याची योग्य ती विल्हेवाट लावेन. कडुनिंब, कडू बदाम, अशोका इत्यादी झाडांच्या बिया संकलित करेन. तसेच आंबा, सीताफळ, जांभूळ, चिक्कू इत्यादी फळबिया कचरा गाडीत फेकून न देता त्यासुद्धा संकलित करून शाळा, महाविद्यालय, राजनंदिनी सीड्स बँक मध्ये गोळा करेन. जल है तो कल है याचे भान ठेवत पाण्याचा त्रास होऊ देणार नाही. घराबाहेर पडताना कापडी पिशवी सोबत ठेवेन. दरवर्षी वृक्षारोपण करेन व झाडांची काळजी घेईन. मी शपथ घेते की प्लास्टर ऑफ पॅरिसची कुठलीही मूर्ती घरी आणणार नाही. या प्रकारे मी पर्यावरण रक्षणाच्या मोहिमेत स्वेच्छेने सहभागी होईल.
अरे वा, छान आहे. आणि ती स्वतः तू लिहिलेली आहेस, जाणीवपूर्वक लिहिलेली आहेस, या गोष्टीचं खरं कौतुक आहे. तुझे जे ठरवलेलं आहेस की तुला हे सगळं करायचं आहे, त्यासाठी आकाशवाणी अमरावतीतर्फे आमच्या सगळ्या श्रोत्यांतर्फे खूप शुभेच्छा. आणि असंच तू उत्तरोत्तर कार्य करत जा आणि बाकीच्यांना पण तुझ्या माध्यमातून आदर्श मिळू दे, एक छान कार्य तुझ्या हातून घडू दे, अशा शुभेच्छा देते. तू आज इथे आलीस त्याबद्दल अमरावती आकाशवाणीच्या वतीने खूप आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
विविधा अंतर्गत युवावाणी या कार्यक्रमात पर्यावरण संरक्षण या विषयावर क्षमता ठाकूर यांची अवंती मोरे यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य दिलं होतं अवंती मोरे यांनी, तर तांत्रिक सहाय्य होतं नितीन दातीर यांचं आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते आशिष गावंडे.
विविधा अंतर्गत युवावाणी या कार्यक्रमात पर्यावरण संरक्षण या विषयावर क्षमता ठाकूर यांची अवंती मोरे यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य दिलं होतं अवंती मोरे यांनी, तर तांत्रिक सहाय्य होतं नितीन दातीर यांचं आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते आशिष गावंडे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.